सातारा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची निवडणूक व गोंधळ हे समीकरण झाले होते. पण बँकेच्या शताब्दी महोत्सव वर्षानिमित्त 77व्या वार्षिक सभेमध्ये प्राथमिक शिक्षक सभासदांनी आचरण चांगले ठेवले. ही वार्षिक सभा अभूतपूर्व गोंधळाविना पार पडली. त्यामुळे प्राथमिक शिक्षक बँकेच्या सर्व सभासदांना सातारकरांनी धन्यवाद देऊन त्यांना शताब्दी महोत्सवी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. ही सर्वसाधारण सभा मोरया लॉन्स मंगल कार्यालय, दत्तनगर, सातारा, रहिमतपूर रोड, कोडोली येथे सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने सुरू झाली. स्वागत व श्रद्धांजली व प्रास्ताविक व विषय पत्रिकेच्या कामकाज, वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून तसेच अहवाल सादर केल्यानंतर शांततेने सभा सुरू झाली. ऐनवेळीच्या विषयाने सभेला सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. या बातमीचा आढावा सचिन सरतापे, म्हसवड यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा.